आज कुठं सूर्य उगवला, शेंगा निवडायला बसला?
हे आहे तसं काय नाही.
हाय आहे काहीतरी, बोल बाबा बोल.
आहे आपल्या पोरगी बघायला जायचं उद्या.
अरे कुठली?
तू चल फक्त, आपल्या गावातलीच पोरगी.
बरं जाऊ जाऊ मग बघू.
हा जाऊ.
चाल.
यायला ते किती भाडं म्हणतो रे ड्रायव्हर?
ते म्हणते अडीच हजार रुपये, पण काय परवडत नाही ड्रायव्हर लोकांना भाडं द्यायला.
अरे काय रे,
अरे दादा तुझ्याकडे चाललो होतो.
काय रे
अरे जायचंय आपल्याला, तर तुला टाईम आहे का?
कुठं? इथं मार्केटला चाललो होतो. का रे?
हा किती वेळ लागेल?
एक अर्धा पाऊण तास लागेल.
मग पोरगी बघा जायचं होतं आपल्याला.
कोणाला?
मला
यायला बरं बरं, कुठं जायचे?
अरे गावातलीच आहे.
आता गावातले ओला घालणं बरंच पाणी गेलंय राव.
हा
हा श्याम्या आयला.
हा
बरोबर येतो आम्ही.
चालतंय, लवकर ये.
हा येतो.
अरे चांगलीच पोरगी भेटली वाटते त्याला.
काय सांगते असं घरदार घेऊन माझ्याकडे आलाय, काय भानगड आहे?
हा ते जरा नाही तूच बोल ना, जाणती माणसं बोललेलं बरे असते जरा.
पोराला घेऊन आलो होतो, कर्तबदार आहे, चांगला आहे, त्याच्या हिमतीवर गाडी वगैरे घेतली त्यांनी.
बर. हम्म. हम्म, हम्म.
तुमची मुलगी पाहायला आलो होतो, लालीसाठी आलो.
आमच्या लालीसाठी आलेत तुम्ही? आलेत खरं, पण माझ्या लालीचं लग्न मी ना मागच्या महिन्यात जमवलेलं आहे मला, त्याच्यात मला ड्रायव्हरला पोरगी द्यायची नाही. बापू तुम्ही समजून सांगा.
हो बरोबर.
हां ना मग
अहो तात्या काय बोलायला लागले? हा जरी लग्न ठरलं असलं, तुम्ही नानी मोठी माणसं बाप्पू ठरवा ना, तुमच्या हातात आहे ना सगळं,
हम्म, हम्म,
हा तुमच्या मनावर आहे, ठरलं तर काय
आहे का नाही? आणि असं पोरगात एक नाही ना,
हम्म,
झालं.
आहे का नाही नानी?
नाही नाही नाही, तात्याला बी समाजात काहीतरी इज्जत आहे, मान आहे.
आहे.
पोरगी आमची शिकली सवरलेली आहे, असं नसतं चालत.
अहो बाप्पू बाप्पू पण पोरग एक नाही, रात दिस काम करतंय, कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस येत नाही घरी, एवढं कष्ट करतंय.
हम्म, हम्म.
हा जरा माव्याचा नाद आहे, मावा खातंय, दुसरं काय, पण ते प्रत्येकाचे असतं ना काहीतरी.
माझं नाही, आमच्या खानदानीमध्ये घरामध्ये कुठला व्यसनी माणूस नाही आणि आम्हाला ड्रायव्हरला मुलगी द्यायचीच नाही मुळात.
अहो काय बोलायला लागले तात्या तुम्ही?
हा.
कष्टाळू आहे मुलगा, मुलगा चांगला आहे, मुलाकडं पहा, दिसायला काही कमी आहे का बघा ना.
हम्म. ते किती चांगलं असू द्या, पण ते आम्हाला ड्रायव्हरला पोरगी द्यायचीच नाही. अहो आमचं घर कोणतं, तुमचा घराणा कोणता, हां तुमची जात कोणती, आमची जात कोणती, काही हिसाब आहे का नाही काही?
हा, बरोबर आहे.
हां
अहो पण तात्या आता जातपात कोण बघतंय तवा?
नाही नाही, जातपात कोण बघतं म्हणजे आम्हाला गावात किंमत आहे. हां आम्ही ड्रायव्हरला पोरगी दिली, आमचे नातेवाईक काय विचारतील आम्हाला, काय केलं तुमच्या लालीचं, ड्रायव्हरला पोरगी दिली.
हो, विचारणारे लोक आहेत बाकीचे.
मग हां नाही नाही, प्रेम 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 काय नाही.
सगळं मान्य, पण त्याचं प्रेम आहे तिच्यावर.
लग्न फायनल केलेलं आहे मी तिचं लग्न. ड्रायव्हरला मला मुलगी द्यायची नाही म्हणजे नाही.
अहो पण तिचं पण प्रेम आहे, तिला विचार.
नाही नाही, प्रेम आहे तिचं.
तेच म्हणतोय, तुम्ही विचार करा माझा, ऐका जरा.
हम्म. नाही नाही नाही,
हा पोरग चांगलं आहे राव.
नाही नाही
किती चांगला असू द्या, मला ड्रायव्हरला पोरगी नाही द्यायची. बापू त्यांना तुम्ही सांगा समजून.
नाही, हे होत नाही, हे जमणार नाही.
हम्म. हम्म.
नानी अक्षा चला, अजून नका माप काढू, चला घ्या.
हम्म. हम्म.
आद्या हे काय पडलं नाही, तुम्ही ऐकून बी नाही घेतला.
हम्म.
चल चल.
त्याला काय अर्थ आहे? ड्रायव्हर असलो म्हणून काय झालं?
अरे अक्षया, तंतर नको करू.
हा मग काय करू?
हा अरे पोरगी बघायला जायचं म्हटल्यावर चार माणसं मोठे पाहिजे. हा चुलत्याला सांगितलं असतं,
त्यांना टाइम आहे का यायला? चल त्यांना सांगितलं पाहिजे म्हणती.
आले असते.
हा? काय आले असते? आणि सांगतेला काय अक्कल आहे का? हा त्यांच्या समोर म्हणतोय मावा खातंय, हे करतंय ते करतंय.
चालायचं,
काय चालायचंय?
चांगल्यासाठी बोललो नाणे, सांग याला.
सांग,
आणि जरा तू थोडा तू थोडा जोर लावला असता तर त्यांनी पण पोरगी द्यायला म्हणले असते.
चालायचं, नको तंतन करू. लावला आता जोर,
काय जोर लावला? जोर लावला म्हणती.
या असं आहे सलकी नाणे. हा सांग काय नाणे, माझी काय चूक आहे?
चालायचं. ते आता जरा मनाचंच करतोय.
मी कधी वाईट केलं?